नमस्ते बाळांनो, खूप ऊन पडलेलं आहे उन्हाळा, त्यासाठी आंबट खाल्लेलं चांगलं असतं. तर मी मस्त कैरीचं झटपटीत लोणचं तोंडी लावण्यासाठी आणि नुसतं खाल्लं तरी चांगलं लागतं, मी बनवते आता. कैरी कापून घ्यायची आता आपल्याला, अजून ह्याला कोई बांधलेली नाही इतकी, अशी कापलेली आहे. आता कोई काढून आपण उभी कापून घेऊया. सगळ्या अशाच उभ्या पातळ फोडी करून घेऊया आपण. मस्त कापून झाले, आता स्वच्छ धुवून घेऊया आपण. मस्त आता हे धुवून नितळायला ठेवून तोपर्यंत ह्याची फोडणी करूया आपण. आता आपण एक पळी तेल टाकून ह्यात फोडणी करून घेऊया. तेल झाले, आता लसूण टाकून घेऊया आपण. जिरं मोहरं टाकूया. तर मीठ टाकू आणि थोडीशी मिरची पावडर टाकूया. तुम्हाला जशी लागेल तशी तिखट टाका. आता उतरून घेऊया मस्त फोडणी. पाणी नितळलं ह्यात ओतून घेऊन आता ह्याला फोडणी देऊ आपण. थोडीशी हळदी पावडर टाकूया आपण. हळदी पावडरच राहिली होती टाकायची माझ्याकडून. मस्त आता ही थंड झाल्यावर हाताने हलवून घ्यायचं आपल्याला. मस्त लोणचं तोंडी लावण्यासाठी आणि नुसतं पण खाल्लं तर असं चांगलं लागतं. पोरं खात्यात ना, आंबट खाल्लेलं चांगलं असतं आता उन्हाळ्या दिवसात छान लागतं.